अपन भी चेक कर लेंगे.
जिल्हा आयुष कक्ष मोफत आयुष रोगनिदान व उपचार शिबिर.
डोकं दुखत राहते मला.
अच्छा, कधी कधी ते म्हणजे वेळ वगैरे काही सांगू शकता का? काही त्रास आहे तुम्हाला?
ॲसिडिटी थोडीफार होते. कंटिन्यू नाही राहत. ऑलरेडी झोपले.
हे आहे डॉक्टर मंजुळे गुणप्रिया, होमिओपॅथिक तज्ज्ञ आहेत. हे आहे डॉक्टर सर्वोदय सपना,
आपल्याला चष्मा वगैरे काही आहे?
होमिओपॅथिक तज्ज्ञ.
पण नाही लागत.
नाही आहे. हां.
त्यांनी मशीन वगैरे चेक केलं, नाही लागत.
आणि हेडेक.
हां, थोडंसं, हां. कंटिन्यू नाही राहत, पण कधी आठवड्यातून 2-3 वेळा तरी वाटतं. हां.
हे आहे डॉक्टर शेख तन्वीर अहमद, जिल्हा परिषद हॉस्पिटल. हे आहे जिल्हा परिषदचे युनानी हॉस्पिटल. रुग्णांशी वार्तालाप करतायत. हे पेशंटची विचारपूस करतायत आणि बरेचसे रुग्ण सकाळपासून येऊन गेलेले आहेत. सकाळी 10 ते दुपारी 3 वाजेपर्यंत हा पेशंटचा फ्री ऑफ चेकअप कार्यक्रम चाललेला होता. इथं औषध घेण्यासाठी पेशंट्स. ही दवासुद्धा फ्री भेटलेली आहे त्यांना औषधीच्या जिल्हा परिषदच्या हॉस्पिटलकडनं. डॉक्टर सतीश गवळी आहेत इथे, मेडिकल ऑफिसर म्हणून आहेत आणि डॉक्टर शेख तन्वीर अहमद युनानी स्पेशलिस्ट आहे. सर, मला त्याच्यामध्ये युनानीमध्ये आणि ॲलोपॅथीमध्ये काय डिफरन्स आहे?
यूनानी मेडिसिन जो है तो सब पुरानी एंशिएंट मेडिसिन है. ये यूनान से जो है तो डिराइव हुई है, यूनान से आई हुई है, पूरे वर्ल्ड में स्प्रेड हुई है. यूनानी के अंदर जो है हिपोक्रेट्स बोल के एक थे, उनके वो फादर ऑफ the medicine कहलाते हैं. और उन्हीं के मॉडर्न मेडिसिन में भी हिपोक्रेट्स ही फादर ऑफ मेडिसिन है.
डॉक्टर गवळी साहेब, तुम्ही काय सांगणार याच्यावर?
सर, आज आमच्या इथे कॅम्प होता आयुष डिपार्टमेंट अंतर्गत आयुष विभागाने अरेंज केलेला. आजच्या युनानी दवाखान्यामध्ये युनानी, आयुर्वेद आणि होमिओपॅथी या पूर्ण तिन्ही पॅथीचा आमच्याकडे स्पेशल कॅम्प होता आयुष डिपार्टमेंट अंतर्गत. त्यासाठी आज आमच्या दवाखान्यामध्ये तन्वीर शेख सर म्हणून युनानी तज्ज्ञांनी आज आमच्याकडे सेवा दिली आहे. तसेच आमच्याकडे दोन अजून मॅडम पण आणल्या आहेत, एक सपना मॅडम आणि गुणप्रिया मॅडम, त्या होमिओपॅथिक तज्ज्ञ आहेत.
बरं, मला काय म्हणायचं,
त्यांनी पण आमच्याकडे आज सेवा दिली आहे.
नाही, ॲलोपॅथी लवकर इफेक्ट पडतो.
बरोबर आहे. त्याच्यामध्ये कसं आहे माहिती आहे का, इमर्जन्सी जर तुम्हाला पाहिजे असेल तर ॲलोपॅथीकडे लवकर ट्रीटमेंट मिळते आणि लवकर पाहिजे ते उपचार होऊ शकतो.
अच्छा.
आणि ज्या जुन्या बिमाऱ्या आहेत, आणि आजकाल जुन्या बिमाऱ्याच वाढल्या आहेत, शुगर आहे, थायरॉईड आहे, हायपर टेन्शन आहे किंवा इतर सगळे आजार जुने झाले आहेत. या जुन्या आजारासाठी मात्र आयुर्वेदिक आणि युनानीमध्येच सर्वात चांगले उपचार होतात आणि आमच्याकडे उपलब्ध पण आहेत.
बरं. आतापर्यंत सकाळपासून आतापर्यंत किती पेशंट तुम्ही चेकअप केले?
आमच्याकडे सर जवळपास आज 175 पेशंट तर आतापर्यंत झालेत, म्हणजे माझ्याकडे आता जुना आकडा आहे आणि आता शेवटपर्यंत आकडा जे होईल ते होईल, जवळपास 200पर्यंत आकडा जाईल.
जी जी हां. ठीक आहे.
सर, आज कोणकोणत्या रोगावर टेस्ट घेण्यात आल्या?
आमच्याकडे आज आयुष डिपार्टमेंट अंतर्गत जो कॅम्प होता त्याच्यामध्ये सर्व जुने म्हणजे मूत्रविकार, श्वासविकार आहे, त्याच्यानंतर स्किनचा आहे, त्याचे डायजेशन आहे, व्हायरलवर पण आहे, त्या सर्व उपचार रोगावर आम्ही आज उपचार दिलेला आहे. आणि युनानी म्हणून सर तज्ज्ञ असल्यामुळे युनानीचे काही स्पेशल स्किनचा आहे, त्याच्यानंतर दुसरे काही आर्थरायटिसचे आजार आहे, त्याच्यावर सुद्धा आज उपचार मिळालेला आहे आमच्या इथे. तपासणी म्हणा तर फक्त आमच्याकडे काय जास्त तपासणी सध्या काही आमच्याकडे आज त्याचं नियोजन केलेलं नव्हतं, पण आम्ही रोगनिदान म्हणजे फक्त डायग्नोस्टिक आणि उपचार असाच कॅम्प आम्ही अरेंज केला होता.
बरं, आयुर्वेदिकबद्दल काय सांगणार सर तुम्ही?
आयुर्वेदिकमध्ये सर सर्वात जुनी पॅथी आहेच हे माहीतच आहे आणि जुना रोग आजारावर सगळ्यात सर्वात चांगले ट्रीटमेंट जसं डायबिटीस आहे, NCD म्हणतो आपण, म्हणजे नॉन कम्युनिकेबल डिसीज.
जी हां. बरं, युनानी औषधाचं आणि आयुर्वेदिक औषध तुम्ही सांगता का वेगवेगळं?
नाही नाही नाही, सगळे वेगवेगळे पॅथी आहे, वेगवेगळे फॉर्म्युलेशन आहे, वेगवेगळे नाव आहेत, त्याचे वेगवेगळे तज्ज्ञ आहेत, त्याची मेथड वेगळी वेगळी आहे.
अच्छा. जी.
पण एक मला सांगता येईल सर, वनस्पती जे आमच्या आयुर्वेदामध्ये वनस्पती आहेत तेच
अच्छा. जी.
ते
युनानीमध्ये असतात,
अच्छा.
तेच असते.
पण फॉर्म्युलेशन वेगळं आहे,
फॉर्म्युलेशन वेगळं आहे.
नाही, दोघी
अच्छा.
नाव वेगळं आहे पण.
एकच आहे पण नाव आहे असं.
वेगळं असतं. बरं मॅडम, आतापर्यंत तुम्ही किती पेशंट चेक केले तिथे?
आम्ही मोस्टली 50 अबाव, म्हणजे 100 अबाव तर झाले.
100 अबाउट.
नहीं भाषा अपने अपने
तुम्ही मॅडम?
अप टू 100 असते.
अप टू 200 असतील.
एक्सपीरियंस के हिसाब से
करेक्ट.
बरं बरं बरं, थोडं
हर बीमारी की अर्थराइटिस है की वजह से उसका पचन क्रिया बराबर नहीं होने की वजह से उसके बॉडी में गैसेस एक्यूमुलेट हो गई, तो इसलिए भी पेन होता।
होमिओपॅथी आहे. आयुष डिपार्टमेंटचे जे तिन्ही पॅथीज आहेत त्यामध्ये मोड ऑफ मेडिसिन जी आहे आपली बनवलं जाते ती बहुतेक सिमिलरच आहे. म्हणजे त्यांच्यामध्ये आयुर्वेद म्हणा किंवा युनानी म्हणा, ह्यामध्ये लँग्वेज डिफरन्स आहे आणि त्यामध्ये मोस्टली प्लांट्सपासनं मेडिसिन बनवलं जातं.
और अपन समझते हैं, पेशेंट समझता है मेरे को अर्थराइटिस हो गई, जोड़ों का दर्द हो गया, लेकिन उसको दूसरी दवा उससे फर्क पड़ेगा।
सेम प्लांट्समध्ये मेडिसिन हे होमिओपॅथीमध्ये पण अवेलेबल आहे, पण होमिओपॅथीमध्ये प्लांट्स व्यतिरिक्त सुद्धा आणखी 4-5 मोड्स आहेत आमच्याकडे ज्यापासून आम्ही मेडिसिन बनवतो.
ये डायग्नोसिस के ऊपर डिपेंड करता है। हर पैथी डायग्नोसिस आपको सही करना पड़ती है, ट्रीटमेंट तो बाद में, ट्रीटमेंट तो हर जगह अवेलेबल है, आपको कहीं
तुमचं नाव काय मॅडम?
माझं नाव डॉक्टर गुणप्रिया संजय मंजुळे.
मेडिकल स्टोर दे देंगे, आपका दर्द फौरन कम हो जाएगा, लेकिन आपकी जो
आपला
ना मिलिंद सर.
डायग्नोसिस आपको करना है बीमारी।
सर, आज जो आपने जिला परिषद की ओर से यूनानी और आयुर्वेदिक का जो फ्री चेकअप रखा था, अभी तक आपने कितने मेडिसिन पेशेंट्स को दिए?
सब मेडिसिन तो सब अलग अलग प्रकार के, आयुर्वेदिक का अलग है, यूनानी अलग है, होम्योपैथिक अलग है. हमारे पास तो सब जितने मेडिसिन थी, जैसे जैसे पेशेंट को डॉक्टर ने प्रिस्क्राइब किया, सब हमने वैसा मेडिसिन लोगों को वाटप किया, लोगों को दिया.
कितने लोग आए थे पेशेंट्स अभी?
सर, अभी तीनों मिला के पेशेंट तकरीबन
आता एक महिना तरी दिला.
250 के ऊपर चले गए.
अच्छा, 250 के ऊपर.
ज़्यादा वायरल थे या कुछ अलग अलग प्रकार के, कैसे थे?
इसमें जो है तो यूनानी के अंदर ऑर्थोपेडिक्स के ज़्यादा थे, आयुर्वेदिक के अंदर भी होम्योपैथिक का तो मैं नहीं बता सकता, मैंने बताएंगे आपको. और दूसरे जो है सब इसमें और प्रकार के, उसमें मुरियात हो गया, शुगर हो गया, थायराइड हो गया, कफ तुम्हारे तो वायरल इन्फेक्शन हो गया, सब प्रकार के पेशेंट आए थे, हम सबको दवा दी है.
सर, आतापर्यंत जे शहरामध्ये व्हायरल इन्फेक्शनने धुमाकूळ घातला आहे, सर्दी, पडसं, खोकला, हातपाय दुखणे, तसे किती पेशंट होते?
सर, ये तो आमचा आजचा कॅम्प होता. त्यामध्ये जो जास्त पेशंट आलेले आले. मग आमचा जो डेली OPD आहे जुनाबादमध्ये, तर आमच्याकडे दररोज हे व्हायरल इन्फेक्शन जास्त पेशंट येतात, खोकल्यासाठी जास्त पेशंट येतात आमच्याकडे. आमच्याकडे पेशंट जे आहे तर आम्ही कफ सिरप, आता अदुलचा आमच्याकडे कफ सिरप आहे आयुर्वेदिकचा, ते फार इफेक्टिव्ह आहे आणि लोक त्याला आता आमच्या येतात आणि आपले औषध घेऊन जातात.
आपलं नाव सांगा सर.
माझे नाव साजिद अहमद सिद्दीकी आहे. मी इथला फार्मासिस्ट आहे, युनानी फार्मासिस्ट आहे.
Thank you sir.
जे शिबिर जे घेण्यात आलं त्याच्याबद्दल आमच्या सर्व डॉक्टर टीमनी आणि सर्व सहकार्यांनी सहकार्य केल्याबद्दल आम्ही सर्व युनियन दवाखान्यातर्फे सर्वांचे आभार मानतो.
सांगा.
अनिल थोरात, युनानी दवाखाना परिचारक.